गोरे या ठिकाणी शरद सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या बंपर लकी ड्रॉला तुफान असा प्रतिसाद मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. हजारो संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. महिलाच नव्हे तर पुरुषांची गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसते. शरद सोनवणे यांचं काय आगमन अजून झालेलं नाहीये. सीमाताई शरद सोनवणे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचा आज हा शेवटचा दिवस आहे व या कार्यक्रमाला तुफान असा प्रतिसाद या ठिकाणी डिंगोरे या गावामध्ये मिळत आहे. महिला टाळ्यांचा कडकडाट करून या कार्यक्रमाला असा पाठिंबा देत आहेत.
आपण सुरुवात करत आहोत.
आता आपण पाहूयात, हजारो अशा महिला या ठिकाणी अजून देखील महिला येत आहेत.
मी मंचावर येण्यासाठी सरपंच आदरणीय अनिताताई डोके, कृपया आपण मंचावरती यायचंय.
मोठ्या प्रमाणावर महिलांचा प्रतिसाद शरद सोनवणे यांनी आयोजित केलेल्या या बंपर लकी ड्रॉला मिळत आहे.
पहिल्या 20 चिठ्ठ्या
पहिलं पारितोषिक ॲक्टिवा गाडी, नेकलेस, सोन्याचे दागिने, अनेक असे या ठिकाणी बक्षिसांची लयलूट या ठिकाणी केलेली आहे.
छायाताई चौधरी.
आणि हजारोंच्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत.
छायाताईंना विनंती असेल.
काही दिवसांवर विधानसभा येऊन ठेपलेली आहे. असे असताना शरद सोनवणे हे प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या पत्नींच्या माध्यमातून करत आहे व त्याला असा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे.
20 चिठ्ठ्या सुरुवात होते बरं का? बघा आता कोणाकोणाचं नाव येतंय.
त्यामुळं शरद सोनवणे यांचं पारडं विधानसभेमध्ये नक्कीच जड झालेलं दिसून येत आहे.
सर्वात पहिलं बक्षीस आहे बाटली. 100 बाटल्या आहेत.
JUNNAR TIMES, डिंगोरे.
100 बाटल्यांसाठी आणि पहिली चिठ्ठी.